नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली तीन हजार सहाशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण नऊशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर या ठिकाणी जास्तीत दर बाराशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार तीस रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.